या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. जीवनजी भालेराव, विनोदजी शिंदे साहेब यांना विनंती करतो आपण विचारपीठावर यायचं आहे. आनंदजी शिंदेकर साहेब, मंगेश पगारे साहेब, कुणाल केदारे साहेब यांना विनंती करतो आपण विचारपीठावर यायचं आहे. स्नेहाताई गांगुर्डे, संगीताताई तेलंग, अमित चंद्रमोरे आणि रवी नेटावटे साहेब यांना देखील विनंती करतोय आपण विचारपीठावर यायचं आहे. या मान्यवरांच्या सत्कारानंतर या ठिकाणी वकील क्षेत्रामध्ये उज्ज्वल असं काम करणाऱ्या वकिलांचा देखील यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी जीवन भालेराव साहेब यांना विनंती करतोय आपण विचारपीठावर यायचं आहे.
थोडं दाखवतो आणि कल्टी मारतो है ना.
अजून कार्यक्रम बराचसा आहे, आपल्याला संविधान उद्देशिकेचं वाचन असं आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी ज्येष्ठ संविधान तज्ञ सुरेश सावंत साहेब यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी आनंद शिंदेकर साहेब यांना विनंती करतोय आहे आपण विचारपीठावर यायचं आहे. ज्येष्ठ पत्रकार
थोडं या साईडला घ्या ना, बाबासाहेबांचं येईल.
सुरेशजी सावंत साहेब ज्येष्ठ संविधान तज्ञ यांचा यथोचित असा सन्मान गुलाब पुष्प त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन करण्यात येत आहे. सर, हा सत्कार सत्कार्याचा, हा सत्कार सन्मानाचा या ठिकाणी संपन्न होतो आहे. हा सत्कार लाचाराच्या झुंडीपासून दूर राहिल्याचा हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. धन्यवाद सर. याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे पीके बर्वे साहेब यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. जीवनजी भालेराव आणि विनोदजी शिंदे साहेब यांना विनंती करतो आहे. पीके बर्वे साहेब यांचा यथोचित असा सन्मान आपण सन्मान चिन्ह गुलाब पुष्प देऊन आपण या ठिकाणी करायचा आहे. विनोदजी शिंदे, प्रवीण केदार साहेब यांना विनंती करतो आहे बर्वे साहेबांचा यथोचित असा सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. खऱ्या अर्थानं ये आवाज नहीं शेर की धाड है, हम खडे हो जाए तो पहाड है, असं आपलं वक्तृत्व या विचारपीठाला लाभलं. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होते साहेबांच्यासाठी, बर्वे साहेबांच्यासाठी.
चला, thank you.
गुलाब पुष्प त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन हा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर धन्यवाद साहेब. यानंतर मानव अधिकार चळवळीच्या अभ्यासिका सन्माननीय आश्लेषाताई जाधव यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. स्नेहाताई गांगुर्डे आणि संगीताताई तेलंग यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान होतो आहे. ताई, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात आणि खऱ्या अर्थानं आपण ह्या बाबासाहेबांच्या रणरागिणी आहात हे एकदा दाखवून दिलात, म्हणूनच हा सत्कार या ठिकाणी विशेष संपन्न होतो आहे. धन्यवाद.
कार्यक्रम अंतिम म्हणजे समारोपाकडे आहे, सत्कार चालू आहे आणि एक व्यक्ती असा आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाचा सगळा भार उचलला आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करणारे आमचे सहकारी संदीप धम्मरक्षित यांचा देखील आम्हा आयोजकांच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. अमित चंद्रमोरे आणि रवी नेटावणे यांना मी विनंती करतो त्यांनी संदीप धम्मरक्षितांचा
भल्या जा ना, आणले पण तुम्ही. अमित भाऊ, अमित भाऊ, मामा या जवळ या मामा, मामा पुढे या. हळूहळू. ओके.
त्याचबरोबर हे जे ठिकाण आहे कार्यक्रमाचं, कैलासजी जाऊ नका कुणी हॉल सोडून. त्याचबरोबर आजच्या या परिषदेसाठी स्थळ उपलब्ध करून देणारे गंधकोटी संकल्प समितीला देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. संघदीप केदारे हा सत्कार स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. संघदीप केदारे हा सन्मान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. जीवन भालेराव आणि कुणाल तुरेराव आपण हा सन्मान त्यांना सुपूर्द करावा. अमित चंद्रमोरे हा सन्मान स्वीकारतील. जीवन भालेराव आणि कुणाल तुरेराव आपण विचारपीठावर या. त्याचबरोबर वकिलांचा जो सन्मान आहे तो या ठिकाणी संपन्न होतो. यावं तुम्ही त्यांना.
करू का?
या मोरेजी या. आपण ठरावांचं वाचन करणार आहोत, उद्देशिकेचं वाचन करणार आहोत. सर्वांना नम्र विनंती आहे, हॉल सोडून जाऊ नका. आणि त्याचबरोबर जे वकील मंडळी आहे त्यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. संदीपजी, आपण हे वकिलांचे नाव पुकारावे.
या ठिकाणी सुनीलजी सावंत, ॲडव्होकेट सुनीलजी सावंत यांना विनंती करतोय आपण विचारपीठावर यायचं आहे. सागरजी पवार साहेब, ॲडव्होकेट विनोदजी सातपुते साहेब, रेवत कुमार थोरात साहेब, विनोदजी सातपुते साहेब, रेवत कुमार थोरात साहेब, कैलासजी केदारे साहेब, ॲडव्होकेट संदीपजी सावंत जाधव, ॲडव्होकेट अनुरागजी आहेर, ॲडव्होकेटजी संकेत गायकवाड, ॲडव्होकेट श्रीकांत शिंदे, ॲडव्होकेट नितीन धांदोरे या सर्व वकील मंडळींना विनंती करतोय. मिलिंदजी गरुड, नितीन धांदोरे साहेब यांना मी विनंती करतोय आपण विचारपीठावर यायचं आहे. नितीन धांडोरे साहेब यांचा यथोचित सन्मान आदरणीय बर्वे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो आहे. वकिली क्षेत्रामध्ये या आठवणींच्या साठवणी आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करायच्या आहे. धन्यवाद. उपस्थित असणाऱ्या वकिलांच्या पैकी कोणी राहिला असेल तर जरा सांगावं. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाची उद्देशिका कैलास केदार यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी सन्माननीय विनोदजी यांना विनंती करतोय आपण विचारपीठाकडे यायचं आहे. भिंगार देवी दामोदर आहिरे साहेब यांना देखील मी विनंती करतोय आपण विचारपीठावर यायचं आहे. कैलास केदारे साहेब यांचा यथोचित असा सन्मान, कैलास केदारे साहेब यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आदरणीय सावंत साहेब यांना विनंती करतो आहे.
ये दादा ये नाही का?
कैलास केदारे साहेब यांचा यथोचित असा सन्मान एका टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत होते मित्रांनो. धन्यवाद.
संविधानाची उद्देशिकेचं वाचन करूया.
आपण संविधान उद्देशिकेचं आपण वाचन करायचं आहे. वकील मित्रमंडळींना विनंती करतोय आपण विचारपीठाकडे यायचं. संविधान उद्देशिकेचं वाचन आदरणीय आश्लेषाताई जाधव आपण पुढे यायचं आहे. संविधान उद्देशिकेचं वाचन संजयजी शांताई पुंडलिक उबाळे ॲडव्होकेट यांना विनंती करतो आहे आपण विचारपीठावर यायचं आहे.
ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे या ठिकाणी यायचं आपल्याला उद्देशिकेचं वाचन होईल. आदरणीय बर्डे साहेबांना विनंती करतो आहे, आपण ॲडव्होकेट मित्रांचा यथोचित सन्मान या ठिकाणी करायचा आहे. धन्यवाद. यानंतर दादासाहेब यादव यांना मी विनंती करतो आहे की उद्देशिकेचं आपण वाचन करायचं आहे आणि ठराव देखील वाचन करायचं आहे. मी ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनवणे यांना विनंती करतो आहे, आपण उद्देशिकेचं वाचन करावं.
भारतीय संविधानाच्या उद्देशिकाचं आपण वाचन करतोय. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पित करीत आहोत. जय संविधान.
धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन अरविंदजी मोरे सर यांना विनंती करतोय, आपण अरविंदजी ठराव वाचन.
थोडं एक मिनिटाचं सहकार्य करा. ठरावाचं मी वाचन करतो या ठिकाणी. हा देवकुमार थोरात यांचा देतो मला. तर या.
प्रिया मुंडा समितीच्या शिफारसीनुसार न्यायपालिकेत अनुसूचित जाती व जमाती यांच्यासाठी आरक्षण लागू करावे असा केंद्राद्वारे कायदा करावा, हा एक ठराव या ठिकाणी आलेला आहे. टेलिकम्युनिकेशन कंपन्यांचे राष्ट्रीयकरण करावे असा देखील ठराव या ठिकाणी आलेला आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्याने अनुसूचित जाती व जमाती करिता बजेटचा कायदा करावा. अनुसूचित जाती व जमातीच्या 1000 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती द्यावी. तिसरा जो ठराव आहे, इयत्ता 12वी अथवा 15वी पदवीधर ग्रॅज्युएट अभ्यासक्रमामध्ये ऐच्छिक विषय संविधान हा विषय कंपल्सरी बनवावा असा देखील एक ठराव या ठिकाणी आलेला आहे. आर्थिक समानता आणण्यासाठी अनुच्छेद 360 राष्ट्रपती मार्फत अंमलबजावणीसाठी कायदा करावा आणि अशा प्रकारचे अनेक ठराव या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व ठराव मंजूर करत आहोत. आपण सर्वांनी त्याला मान्यता द्यावी आणि कार्यक्रमाचा आपण समारोप आभार प्रदर्शनाने समारोप करत आहोत.
आजच्या धम्म परिषदेनिमित्त उपस्थित राहिलेल्या सर्व वकील बांधवांना तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली ते आमचे दादासाहेब यादव, अरुणजी वाघ, जीवन भालेरावजी, कुणाल सुरेराव, तसेच आमचे पत्रकार ज्येष्ठ बंधू विश्वासजी गायकवाड, तानाजी कांबळे, विजय केदार या सर्वांची मी या ठिकाणी उदयगिरी कासारे ते पण आहेत, ते तिकडे काय ते थांबा म्हणतात. तसेच कार्यक्रम संपला. सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार. हा कार्यक्रम आज इथे समाप्त झाला असं मी जाहीर करतो. जय हिंद.